म्हणजे माहीतच नाही का मतदान किती टप्प्यात आहे. आता उमेदवारच डिक्लेअर नाही अजून, तर तुम्हाला काय करणार आहे मतदान कधी? जाऊ द्या सोडून. लोकांनी तुम्हाला फुकट जरी धाब्यावर नेलं तर जाऊ नका. पाजणाऱ्यांनी जरी लाजा सोडल्या तरी पिणाऱ्यांनी लाजा फक्त ते 8 दिवस पाजतील, एवढं जरी कळलं तरी खूप झालं गड्यांनो तुम्हाला. काही ठिकाणी आमंत्रण असलं तरी जाऊ नका, एक. काही ठिकाणी आमंत्रणाची अपेक्षा करू नका, दोन. आणि काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जायचं नाही, तीन. कोणाचं लग्न असेल, कोणाचं साखरपुडा असेल, कोणाचा वाढदिवस असेल, कोणाची वास्तुशांती असेल, पत्रिका असेल, फोन असेल तरच जा. फुकटचं खायला भेटतं म्हणून कुठे जाऊ नका. आमंत्रण नसताना गेल्यावर काय फजिती होती. <laughs> दक्ष प्रजापतीची कथा तुम्ही भागवतामध्ये ऐकली असेल. दक्ष प्रजापतीने यज्ञ ठेवलाय, सर्व देवतांना आव्हान केले, स्वतःच्या जवळला म्हणजे भगवान शंकराला आमंत्रण नाहीये. कैलासामधून विमानात जात असताना सती आई साहेबांनी आपल्या मालकाला सांगितलं, मालक, ओ मालक, माझ्या बापाने खूप मोठा सप्ताह ठेवलाय, हो चला ना. भगवान शंकर म्हणतात, अगं मी सुद्धा कीर्तन केसरी ग, एक तारीख तर मला पाहिजेत ना. नाही काल्याचं कीर्तन पण कमी कमी जवाई म्हणून जागराचं कीर्तन तर द्यायला पाहिजेत ना. साधं पत्रिकेवर नाव सुद्धा तुझ्या बापाने टाकलं नाही, उलट माझा अपमान व्हावा यासाठी सप्ताह केलाय तुझ्या बापाने. सती आई साहेब म्हणू लागल्या, हो कलसाचा कार्यक्रम आहे, सगळे लोक यायला लागले, चला ना. भगवान शंकर म्हणतात बिना आमंत्रणाचं जाणं योग्य नाहीये. रडायला लागल्या सती आई साहेब, हात जोडले, हो बाबा ऐका ना, आपल्या बापाच्या घरी जाण्यासाठी पोरीला आमंत्रणाची गरज लागत नाहीये. एवढं म्हणल्यानंतर भगवान शंकराला कळालं ही जात ऐकणार. <laughs> मला एवढंच सांगायचं तुम्हाला, भगवान शंकराची बायको जर भगवान शंकराचं ऐकत नव्हती तर आजकालच्या शंकरांनी अपेक्षा करायची नाहीये. जा. आमंत्रण नसताना दक्ष प्रजापतीच्या यज्ञामध्ये गेले, सर्व देवतांना स्थान पाहिलं, स्वतःच्या मालकाला स्थान दिसलं नाही, राग आला, यज्ञकुंडामध्ये उडी मारली. म्हणून आमंत्रण नसताना कुठेही जायचं नाही. निळोबराने परत डोळे लावले, तुकाराम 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 तुकाराम. परत पांडुरंग परमात्मा केविल वाल्या तोंडाने म्हणतो, ओ निळोबरा, अहो 42 दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग केला, डोळे उघडा ना. पहिल्यांदा सांगितलं तुला बोलवलं कोणी, आणि दुसऱ्यांदा निळोबाराय सांगतात, निळा म्हणे आम्ही नवळकोची देवा, निळा म्हणे आम्ही नवळकोची देवा, तुकयाचा धावा करीत से, तुकयाचा धावा.
निळा म्हणे
तुकयाचा धावा करत असे. निळोबाराय सांगतात, ए ए ए देवा जा, तुला ओळखत नाही. काय ताकद असेल माझं निळोबरायची. देशाच्या पंतप्रधानाने तुमच्या दारात यावं. कोणी यावं? देशाच्या पंतप्रधानाने दारात यावं. दारात आप टाका, ए दार उघड. आणि तुम्ही दार उघडून त्याच्याकडे पाहायचं आणि म्हणायचं, कोण आहे रे भाऊ तू? मरल ना ते, फाशी देईल ना. देशाचा पंतप्रधान आहे आणि आपण त्याला म्हणा कोण आहे? तसं जगाचा मालक आहे तो. करतो मा करतो अन्यथा करतो, जगाच्या मालकाची सत्ता आहे. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणो हले, जो जगाते चालिता गतीर पडता प्रभू साक्षी निवास शरणम सुरत प्रभू परिल स्थानम निधान बीज मव्यम. ही ज्याची सत्ता आहे तो जगाचा मालक निळोबरायच्या समोर असताना निळोबाराय म्हणतात, कोण आहे तू? ओळखत नाही मी तुला. येत किंचित माझ्या पांडुरंगाचा स्वाभिमान जागृत झाला. ओ ओ निळोबाराया, अहो कोणाला बोलताय तुम्ही? मी देव आहे हो. शेष महेश गणेश दिनेश सुरेश हु जाही निरंतर ध्याई. जे रात्रंदिवस माझं चिंतन करतात निळोबाराय, त्यांच्या स्वप्नात नाही हो. अर्धा तास झालंय तुमच्या समोर, काहीतरी बोललं पाहिजेत ना निळोबाराया. अजून सुद्धा काही मंडळी हिमालयामध्ये खाली मुंडकं वरपाय करून माझं भजन करतात निळोबाराया. तिथले कावळे ज्यावेळेस त्यांचं मांस खातात त्यावेळेस त्या कावळ्यांना ते साधू संत सांगतात, कागा सब तन खाईयो चुन चुन खाईयो मांस, दोन नयन छान दियो पिया मिलन की आस. हो निळोबाराया, त्या साधू संतांचा मांस ज्यावेळेस ते कावळे खातात त्या कावळ्यांना ते साधू संत सांगतात, हे बाबांनो आमचा सर्व मांस खा, पण हे दोन डोळे खाऊ नका. अजून सुद्धा तो जगाचा मालक आमच्यावर कृपा करेल अशी अपेक्षा आमच्या अंतकरणामध्ये निळोबाराय. एवढं जे माझं चिंतन करतात त्यांच्या स्वप्नात नाही हो देवी न देवा. ओ ओ निळोबाराया, <laughs> चाले हे शरीर कोणाचे, वृक्षाचे पाने हाले ज्याची, किती जरी प्रमाण म्हणले तरी थोडे महाराज घ्या.
कोणाचे
तुझी सतेने वेदासी बोलले,
वेदासी बोलले, तुझिया वेदासी बोलले, तुझिया सते वेदासी बोलले, वेदासी बोलणे हरी सूर्यासी चालणे तुझिया सूर्यासी चालणे हरी तुझिया ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. धनी सूर्यासी चालणे तुझिया सूर्यासी चालणे तुझिया ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी.